अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. राहुल नार्वेकर यांनी दिलेला निकाल कसा योग्य आहे याची पोलखोल सुद्धा नार्वेकर स्वतः करतील, हसन मुश्रीफ यांचं वक्तव्य. काही तांत्रिक बाबींमुळे रस्त्याच्या कामांना सुरुवात होण्यासाठी वेळ लागलाय, मात्र आज मनापासून आनंद झालाय की शंभर कोटींच्या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. या निर्णयाविरोधात ते अनेक दिवस असं सांगत आहेत, पण ते ठीक आहे. राहुल नार्वेकर यांनी दिलेला निकाल कसा योग्य आहे याची पोलखोल सुद्धा नार्वेकर स्वतः करतील. त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार निर्णय दिलेला आहे, तो आपल्याला मान्य नसेल तर न्यायालयात जाण्यासाठी मार्ग उपलब्ध आहे. आज टीका टिप्पणी करून योग्य नाही असं कधी झालेलं नाही. अजून काही चर्चाच नाही, हा फक्त तुमचा अनुमान आहे. ज्यावेळी लोकसभा निवडणूक येतील पक्षाचे नेते या पाच दिवसात मी मुंबईला गेलो नाही, प्रस्ताव माझ्यापर्यंत आलेला नाही, आल्यानंतर बघूया. अंबाबाई आराखड्याचा उत्कृष्ट आराखडा सादरीकरण केलेला आहे. अंबाबाई मंदिर येथे भाविकांमध्ये वाढ होईल, तसेच पर्यटकांमध्ये देखील दहा टक्के वाढ होणार यात शंका नाही.
हे खरं आहे की थोडा काही टेक्निकल कारणामुळं ज्याचा उल्लेख मगाशी राजेश क्षीरसागरनी केला, त्या प्रोसेसला थोडा वेळ लागतोय, त्यामुळं रस्त्याच्या कामं सुरू व्हायला थोडा वेळ झाला आहे, खरं आहे. परंतु आज मला मनापासूनचा आनंद आहे की या कोल्हापुरातील शंभर कोटी रुपये प्रोजेक्टमधील सोळा मुख्य रस्त्याचं काम होतं आहे आणि मला वाटतं चांगलं काम होईल आणि लोकांना दिलासा मिळेल.
अ, खरं तर आज अ, संजय राऊत यांनी एक पत्रकार परिषद घेतली. जे अ, निकाल जो दिलेला आहे अ, नार्वेकर यांनी, तो खूप चुकीच्या पद्धतीने, त्या संदर्भातले आम्ही आज पत्रकार परिषद घेऊन पोलखोल देखील करणार असल्याचं म्हणतो.
नाही, ठीक आहे ना, ते अनेक दिवस तसं सांगतायत. राहुल नार्वेकरांनी काल खुलासा केलेला आहे, तेही आपण निकाल कसा दिला आणि योग्य आहे त्याचा पोलखोल ते करतील.
काय वाटते एकंदरीत या अशा पद्धतीचा एखादा निर्णय दिल्यानंतर देखील अशी पद्धत?
नाही, आता हे बघा, क्वाशी ज्युडिशियलचे अधिकार हे अध्यक्षांना आहेत, त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे आदेश दिलेला आहे.
हां हां.
तो समजा आपल्याला मान्य नसेल तर आपण सर्वोच्च न्यायालयात जायचं, उच्च न्यायालयात जायचं, हे मार्ग आपल्याला रिकामे आहेत ना. त्याच्यावर आज टीका टिप्पणी करून त्या निर्णयावर आज असं कधी काही झालेलं नाही.
अ, स- अ, सहा ल- लोकसभेच्या सहा जागा ज्या आहेत ते राष्ट्रवादीला लढवण्यासाठी मिळणार आहेत अशी माहिती मिळते. काय नेमकी
नाही, मला त्याच्यातली काही माहिती नाही. ज्यावेळेला लोकसभा निवडणुका येतील त्यावेळेला तिन्ही पक्षाचे प्रमुख जे नेते मंडळी बसून निर्णय घेतील, आम्ही त्याची अंमलबजावणी करणारे कार्यकर्ते आहोत.
खरं तर बारामती, शिरूर, सातारा, भंडारा, गोंदिया आणि रायगड आणि मावळ या जागा ज्या आहेत त्या राष्ट्रवादीला मिळतील अशी माहिती.
नाही, नाही, अजून काही चर्चाच नाही, हा तुमचा अनुमान आहे.
साहेब, ललित पाटील ड्रग्ज प्रकरणात डीनवरती कारवाई होण्याचे संकेत मिळत आहेत. तसा प्रस्तावही तुमच्या विभागाकडे पाठवला आहे. काय जबाबदारी?
नाही, मी आता या पाच दिवसामध्ये मुंबईला गेलेलो नाही, प्रस्ताव माझ्यापर्यंत काय अद्याप आलेला नाही. प्रस्ताव काय अद्याप आलेला आहे पाहून आपण निर्णय घेऊ.
अंबाबाईसाठी एक हजार कोटी रुपये देण्याची घोषणा.
परवा नियोजन मंडळाची जी बैठक झाली आपली, या वर्षीचं आपलं चोवीस पंचवीसचं जे बजेट अर्थसंकल्प आहे तो आता वोट आणि अक मांडला जाणार आहे. त्या वोट आणि अकाउंटमध्ये आपण अंबाबाईचा आराखडा हा एक हजार कोटी रुपयेचा मुख्य आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देण्याचं सुतोवाच केलेलं आहे. आता ते जाहीर करण्यानंतर त्याचं खऱ्या अर्थानं ते प्रसिद्ध होईल. परंतु अतिशय उत्कृष्ट सादरीकरण त्या दिवशी जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आणि मला वाटते त्यामुळं चांगली भाविकांच्यामध्ये जवळजवळ दहा पट वाढ झाल्याशिवाय राहणार नाही.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.